नमस्कार. श्रावण महोत्सव 2024 आता अगदी जवळ येऊन ठेपलाय. सगळ्यांनी नाव नोंदवलंय ना? म्हणजे ज्यांना ज्यांना स्पर्धेत भाग घ्यायचाय त्यांनी तर नाव नोंदवाच, पण त्याच्याच बरोबर ज्यांना या स्पर्धेसाठी बघायला ही स्पर्धा यायची तेही नक्की येऊ शकतात. स्पर्धेचं हे 10वं वर्ष आहे आणि त्यामुळे आपण 10 ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली आहे. या वर्षीचा श्रावण महोत्सव आपण 10 ठिकाणी म्हणजे मुंबईत 8 ठिकाणं, पुणा आणि नाशिक अशा 10 सेंटरवर करणार आहोत. आणि त्या प्रत्येक सेंटरवर तुमच्या सगळ्यांचा सहभाग हा नक्कीच मोलाचा महत्वाचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने भाग घ्या. या वर्षीचा विषय आहे तांदूळ. तांदूळापासून वेगवेगळ्या रेसिपीज बनवायच्या आहेत. तांदूळ तुम्ही कोणत्याही फॉर्ममध्ये वापरू शकता. मग भिजलेला तांदूळ असेल, अख्खा असेल, क्रश केलेला असेल, त्या तांदूळाचं पीठ असेल, तर कोणत्याही प्रकारचा तांदूळ आपण वापरू शकतो. तांदूळ कोणत्याही फॉर्ममध्येही वापरू शकतो. आणि त्या तांदूळापासून तुम्हाला या वर्षीचा पदार्थ बनवायचा आहे. पदार्थ घरून तयार करून आणायचा आहे आणि तिथे त्याची सजावट करायची. या स्पर्धेत आपण सगळेजण सहभागी आहातच. आकर्षक बक्षिसं देखील आहेत. त्यामुळे बक्षिसांचीही पुन्हा एकदा आठवण करते की खूप छान बक्षिसं आहेत, पण या निमित्ताने तुमचं सगळ्यांचे एकत्र येणं हे महत्वाचं आहे. त्यामुळे मिती ग्रुप आयोजित पितांबरी रुचियाना प्रस्तुत Shravan Mahotsav 2024 in association with RCF, Dubai आणि थायलंड येथील Peshwa restaurant, banking partner Lokmanya multipurpose cooperative society limited, pride partner Teaser, co sponsors Jagannath Gangaram Pednekar jewellers, Bedekar, Saprez, Tanvi herbals, digital partner local Bandhan, community partner Lokmat Sakhi Manch, channel partner Sony Marathi, gift partner Kala Mandir Thane, Girnar, family store Dadar. या सगळ्यांच्या साक्षीने आणि साथीने साजरा करूया या वर्षीचा श्रावण महोत्सव 2024. आणि आज आपल्याला भेटायला आलेले आहेत जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सच्या व्यवस्थापकीय संचालिका आसावरी आनंद पेडणेकर. आसावरी ताई नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. खरं तर गेली 9 वर्ष ही स्पर्धा चालू आहे आणि महिलांचा सहभाग जास्त असतो. आता हळूहळू पुरुषही सहभागी व्हायला लागलेत, पण या सगळ्या उत्साहात या वर्षीचं 10वं वर्ष, त्यामुळे सगळ्यांचा उत्साह खूप वाढलाय. तर तुम्हीही यावर्षी श्रावण महोत्सवशी जोडलेले आहात. मिती ग्रुपने गेली 9 वर्षे ही परंपरा राखली आहे, पण या परंपरेत तुमच्यासारखा ब्रँड जेव्हा जोडला जातो तेव्हा निश्चित खूप बरं वाटतं. तुम्ही आज काय सांगाल या निमित्ताने?
मी मनापासून thanks म्हणते, की तुम्ही मला इथे असा चान्स दिलात, की तुम्हाला तुमच्यामध्ये सहभागी होण्यासाठी. आणि मेन म्हणजे मिती ग्रुपचं पण खूप अभिनंदन, की तुम्ही 10 वर्ष गेले हे करतायत आणि हे म्हणजे तुमचं 10वं वर्ष आहे आणि एवढ्या महिला येतात एकत्र, एकत्रपणे वेळ घालवतात आणि छान-छान गोष्टी एक मैत्रिणी होतात. काय असतं, की स्वयंपाक तर घरी सगळेच करत असतात.
खरं.
वेगवेगळे डिशेस बनवत असतात. आपल्या कुटुंबापुरतं ते अवलंबून हे असतं, मर्यादित असतं. तर हे खूप छान उपक्रम आहे तुमचा, की त्या निमित्ताने महिला बाहेर येतात, बाहेर पडतात आपल्या नेहमीच्या रुटीनमधनं आणि एकमेकांशी त्यांचा सहभाग होतो, विचारांची देवाणघेवाण होते आणि त्याच्यातनं छान काहीतरी निर्माण होतं.
<chuckles> हो.
त्यामुळे मी तुमचं मनापासून अभिनंदन करते.
<chuckles> धन्यवाद. आणि खरंच आहे की जेव्हा आपण म्हणतो की वेगवेगळे ब्रँड्स याच्याशी जोडले आणि आपण जसं म्हणतो की उत्तम काही करायचं तर सगळे छान हात जोडले जातात, तसं काहीसा आमचा हा प्रयत्न असतो. आज जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स JGP हा एक ब्रँड आहे आणि मला असं वाटतं की आज या निमित्ताने छोटीशी एक त्याची सुरुवात कशी झाली आणि आता तुम्ही 3 पिढ्या खरं तर यात काम चालू आहे आणि तुम्ही खूप छानपणे ते पुढे नेताय. तर या सगळ्याची सुरुवात कशी झाली आणि आता तुम्ही कशा टप्प्यावर कुठे कुठे पुढे नेताय याबद्दल थोडंसं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स हा जो ब्रँड आहे, हो माझ्या सासऱ्याने चालू केलेला हा ब्रँड आहे. आणि छोटंसं आमचं दादरला खांडके बिल्डिंगच्या दुकानामध्ये, म्हणजे खांडके बिल्डिंगच्या एरियात RK वैद्य रोड जो आहे स्टेशनच्या जवळ, तिथे आमचा एक छोटा कारखाना म्हणून सुरू केला. त्याला आता जवळजवळ 70 वर्ष पूर्ण झाली आहेत.
वा.
आणि 70 वर्ष गेली, 70 वर्ष म्हणजे ते अगदी त्यावेळेला it was a very small shop. आणि त्या छोट्या दुकानापासनं त्यांची मेहनत आणि एकत्र माणसांना गोळा करण्याची त्यांची इच्छा आणि त्यांचं सोशल वर्क, इतरांना मदत करणं, एकत्र येणं, त्या हळूहळू या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्ही आलो. मी, माझे मिस्टर आनंद पेडणेकर आणि आम्हीही त्याच्यातनं जी 2 दुकानं होती आमची, त्या दुकानांपासून आम्ही ही पुढची 18 दुकानं आमची बनवली. हळूहळू एक्सपांड करतोय, की आपलं जो मराठीपणा आहे किंवा आपल्यामध्ये जे एवढं छान परंपरा जी आहे, दागिन्यांचे वारसा घेऊन आपण आलो आहोत, तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.
वा. खरं.
नुसतंच दादर मर्यादित राहू नये, तर पूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर अख्ख्या वर्ल्डभर आपण पोचावं आणि आपले दागिने, आपली जी टेस्ट आहे ती लोकांपर्यंत कळावी हे आमची मेन आमचा उद्देश आहे.
वा.
तर आणि आज आपण त्या सगळ्या प्रोसेसमधनं आज गेले 31 वर्ष मी या दुकानात काम करते आणि या ब्रँडचं काम करते.
बरोबर, बरोबर.
तर आम्हाला एक अभिमान वाटतो सांगायला, की आज आम्ही जिथे-जिथे पोहोचतो तर लोकांना काही ज्या दुर्मिळ वस्तू आहेत, आपली मोहनमाळ असते किंवा एक टिपिकल मंगळसूत्र असतं, असे जे वेगवेगळे जे आता बघायलाही मिळत नाहीत, हे पूर्वीचे दागिने आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू शकतो.
हं, हं. वाह! म्हणजे एका परीने परंपरा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि आपली संस्कृतीही एका दृष्टीने टिकवण्याचं काम तुम्ही करताय. आणि आसावरीताई तुम्ही, आनंददादा तुम्ही मिळून म्हणजे 2 दुकानांची 18 दुकानं, हा छोटा पल्ला नाहीये. त्यामुळे सगळ्यात आधी मी तुम्हाला शुभेच्छा देईन की एवढा मोठा पल्ला तुम्ही गाठलाय आणि तो यापुढेही आणखीन गाठत राहणार आहात.
Thank you.
कारण आता मुलं, सुना सगळे याच्यामध्ये जॉईन झालेले आहेत. एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे जेव्हा हा व्यवसाय जातो तेव्हा तुम्ही आज काय सांगाल पुढच्या जनरेशनला की तुम्ही जसं आज पुढे नेताय तसं तुमच्या मुलांनी ते पुढे आणखीन कसं न्यावं या दृष्टीने काय सांगाल?
मुळात म्हणजे मला असं वाटतं, की काय असतं, की आपण जेव्हा एखादा व्यवसाय चालवत असतो, लहानपणापासनं आपल्या मुलांना ह्याची जाणीव असायला पाहिजे, की आपली आई आहे, आपले वडील आहेत, काय करतात? आपण फॅमिली बिझनेस जेव्हा सांभाळत असतो, तेव्हा कधी-कधी मुलांना कायम बाळकडू जसं आपण देतो, लहानपणी जसं शिकवतो, पुस्तकं आणतो, त्यांना कविता शिकवतो किंवा पुस्तकातला सिलेबस शिकवतो, त्याप्रमाणे आपण आपल्या फॅमिली बिझनेसची ओळख अगदी चालता यायला लागलं मुलाला, की दुकानात आणावं, इथे थांबवावं, की आई आपली जर एवढी मेहनत घेते, वडील एवढे मेहनत घेतायत, तर आपल्याला हे ईझी नाहीये हे कळलं पाहिजे.
खरं. हं. हं.
आणि मुलांना लहानपणापासून सवय लागते, की नाही मला इथे थांबलं पाहिजे, की बाबा मी ह्या काउंटरला उभं राहिलं पाहिजे.
हं.
मी इथे हा काउंटर एखादा फडका मारून साफ केला पाहिजे. म्हणजे कुठल्याही कामाची लाज न वाटता.
बरोबर. हं, हं.
त्यांच्यामध्ये लहानपणापासून जर आपण मुलांना आणलं, तर नॅचरली ते जेव्हा वयात येतात, तेव्हा त्यांची ऑलरेडी तोंड ओळख सगळ्या गोष्टींची झालेली असते आणि हळूच ते मग ते आपल्या त्या धंद्यामध्ये उतरायला वेळ लागत नाही.
हं, हं. बरोबर. आणि जे तुमच्याकडे झालेलं आहे. आज पुढची पिढी सुद्धा खूप छान काम करते, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो.
<chuckles>
मला दोघं मुलं आहेत, आदित्य आणि अभिषेक आणि 2 सुना आहेत. तर मी तुम्हाला मगाशी जसं बोलली तसं लहानपणापासून अगदी शाळेत असल्यापासून ते दुकानात येतायत. तर मी शक्यतो त्यांना वेगळं न ठेवता किंवा घरात सोडून दुकानात न येता, आपल्याला मला हे ऑप्शन होतं ना, की त्यांना घेऊन येऊ शकत होती मी.
हं. हं.
काही वेळ काही जॉब करतात महिला, तर त्यांना घेऊन जाता येत नाही.
खरंय.
पण लकीली मला असा ऑप्शन होता, की त्यांना मी इथे आणू शकत होती. तर मी दुकानातच त्यांना घेऊन यायची, त्यांचे डबे घेऊन यायची, इकडेच त्यांचा अभ्यास, त्यांचं जे काही ट्युशन टीचर यायचे, जे काही चालू असायचं ते माझ्यासमोर व्हायचं.
बरोबर.
त्यामुळे काय झालं, की माझा सहवास त्यांना कायम लाभला. त्याचबरोबर दुकानात जे काही कामं चालू होती, ऑफिसेसमध्ये जे काय, ते सगळं त्यांच्या कानावर मंत्रासारखं पडत होतं. आणि म्हणून जेव्हा त्यांनी MBA केलं, त्यांनी वकिली वगैरे माझ्या धाकट्या मुलांनी जेव्हा केली, पूर्ण शिक्षण झालं, तेव्हा त्यांना हे माहिती होतं, की आपल्याला हेच बघायचंय.
बरोबर. वाह! हं. हं. हं, हं.
कारण ऑलरेडी त्यांना त्यातलं निदान एक 5% 10% नॉलेज ऑलरेडी आलेलं होतं, की बाबा हे असं-असं आपल्याला करायचंय आणि हा वारसा पुढे नेणं, इतर काहीतरी नवीन चालू करून परत झिरोपासून चालू करण्यापेक्षा आपल्या आजोबांनी जर एवढी मेहनत एखाद्या गोष्टीमध्ये केली आहे, तर ती का नेऊ नये?
करेक्ट. हं, हं. हं.
त्यांचं का नाव आपण मोठं करू नये?
हं.
हे त्यांना त्याच्यात मी समजावलं.
वाह! <chuckles> बरोबर आणि त्यामुळे मुलं तर आली, सुनाही आल्या आणि आज खूप छान पद्धतीने पुढची जनरेशन तुमच्या व्यवसायात काम करते.
बरं.
जनरेशन जेव्हा म्हणतो तेव्हा आपण काळानुरूप बदल होतात आणि दागिन्यांमध्ये सुद्धा खूप बदल झालेत. पारंपरिक दागिने जसं तुम्ही म्हणालात, की ते पारंपरिक दागिने पोहोचवले पाहिजेत, तसं नवीन दागिने सुद्धा आले. तर मग याची सांगड तुम्ही कशी घालता आणि नव्या पद्धतीचे दागिने सुद्धा किंवा काय वैविध्य दागिन्यांमधलं आज तुमच्याकडे आहे, हे पण लोकांना सांगा.
काय असतं, की प्रत्येक फॅशन 3-3 महिन्यांनी आम्ही असं म्हणतो बदलते.
अच्छा.
दर 3 महिन्यांनी नवीन काहीतरी ट्रेंड येत असतो आणि आपण ॲक्टिव्हली आणि लगेच बदलण्याची आपल्यामध्ये ती कॅपॅसिटी असायला पाहिजे.
हो. बरोबर.
जुनं, जुनं, जुनं तेच धरून आपण चालत नाही.
हं, हं.
जसं काळ बदलतो, तसं कस्टमर बदलतात, तसं ग्राहक जसा चेंज होतो, आपल्याला चेंज आपण जर झालो नाही, तर नॅचरली तो ग्राहक आपल्याकडे येणारच नाहीये.
हं, हं.
त्यामुळे आपल्यामध्ये तो बदल, आपल्या मेंटॅलिटीमध्ये तो बदल करणं खूप आवश्यक आहे. पूर्वी ₹50 भाव असेल सोन्याचा, तर आज 50,000 झालाय. तर नॅचरली तुम्ही तुमच्या पगाराच्या, तुमच्या मिळकतीच्या हिशोबाने किती ग्रॅमचं सोनं घेऊ शकता, त्याच्यामध्ये पण एक मर्यादा आलेली आहे आणि ती ओळखून आम्हालाही दागिन्यांमध्ये बदल करणं आवश्यक असतं.
<chuckles> हं.
त्यामुळे लाईट वेट ज्वेलरी आली, की कपडे आता आपण वेस्टर्न पण मुली भरपूर घालतात, तर वेस्टर्न ज्वेलरी आली, हलके-फुलके जे दागिने, चांदीचे दागिने आले, तर हे सगळे बदल आम्ही केल्यामुळे असं होतं, की आमच्याकडे आला बाबा चला ₹500 चा पण नेकलेस मिळतो, 50,000 चाही मिळतो, 5 लाखाचाही मिळतो आणि 50 लाखाचाही.
हं. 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 <chuckles> <laughs> बरोबर.
तर हे आम्ही असं ठरवलं, की हा मेन मुद्दा आहे, की तुम्ही असं नाही म्हणू शकत, की नाही, नाही तेच तुम्ही मोहनमाळ घालायला हवी.
हं.
तुम्ही ती मोहनमाळ कशी आजच्या पिढीला आवडेल, आजच्या ड्रेसेसच्या हिशोबाने ती कशी छान दिसेल आणि आपल्या पाकिटाला परवडणारी कशी असेल.
हं. हं. बरोबर. खरंय, खरंय. तर या सगळ्याचा विचार तुम्ही सातत्याने करत आहात, पण परंपरेचा विचारही खूप तुमच्याकडे केला जातो. कारण जसं मी म्हणते फॅमिली डॉक्टर असतं तसं फॅमिली ज्वेलर आहात तुम्ही अनेकांचे आणि परंपरेने 2 पिढ्या, 3 पिढ्या असं तुमच्याकडे येऊन दागिने घेतात रेग्युलर.
बरं.
तर राजेशाही संग्रह हा जो तुमचा आणि ते तुमचं स्वतःचं खूप काम आहे, कारण त्याच्यात तुम्ही इतकं संशोधन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा तो राजेशाही संग्रह तुम्ही लोकांपुढे ठेवता. तर त्या संकल्पनेविषयी सुद्धा सांगा ना आम्हाला.
राजेशाही संग्रहाचं मूळ असं हे होतं, की काय झालेलं, की एक विविध प्रकारचे वेगवेगळ्या भारतभर आपले दागिने बनतात आणि त्याचा एक वेगवेगळा एक ट्रेडिशन आहे, की सौंदर्य आहे आणि हाताने बनवलेले जे हँडमेड ज्वेलरी आहे, ती खरोखरच फार सुंदर आणि देखणी आहे.
हं.
तर हा वारसा आपण जर टिकवला नाही, तर हे कारागिरांना काम मिळणं बंद होईल आणि कारागिरांना जर काम मिळणं बंद झालं, तर तुम्हाला कधीच आता ह्याच्यापुढे पाटल्या बांगड्या बघायला मिळणार नाहीत किंवा पुढच्या पिढीला मंगळसूत्र बांधणारे कारागीर मिळणार नाहीत.
हं. बरोबर. हं, हं, हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आम्ही असं ठरवलं, की नाही आपण हे दागिने परत फेमस करूया.
हं.
आपण हे दागिने परत लोकांपर्यंत नेऊया, जेणेकरून आपले हे जे बनवणारे कारागीर आहेत, हे घराघरात दागिने देऊ शकतील आणि एक वेगळ्या प्रकारची ही इंडस्ट्री आहे, ती चालू राहील आणि त्या कलेला मरण येणार नाही.
वाह! हं. हं, हं, हं.
तर त्याच्यासाठी राजेशाही दागिने संग्रह बनवला आणि लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला. खूप लोकांना आवडलं, की अरे कसं असतं, की राजे महाराजे आता राहिलेले नाहीयेत. पण प्रत्येक घरातले आपण राणी आणि राजा असतोच ना.
<chuckles> <chuckles> अगदी. <laughs> बरोबर आहे. त्यामुळे आपणही तो राजेशाही संग्रह वापरून नक्कीच त्याचा आनंद घेऊ शकतो आणि ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद तुमच्या सगळ्या गोष्टींना नेहमीच आहे. जर लोकांना ऑनलाईन तुमच्याशी जोडलं जायचं असेल तरी काय काय ऑप्शन आहे, लोकांना काय सांगाल?
तुमच्या वेबसाईट्स आहेत. तुम्ही वेबसाईट थ्रू डायरेक्ट शॉपिंग करू शकता आणि तुम्हाला तिथे भरपूरसे ऑप्शन्स आहेत आणि नाहीतर तुम्हाला तिथे कॉन्टॅक्ट नंबर्स दिले जातात.
हं.
आमचे कॉल सेंटर आहे. तुम्ही फोन करून कॉन्टॅक्ट करू शकता डायरेक्ट आणि जे काय असेल ते तुम्हाला घरपोच डिलिव्हरी आम्ही देऊ शकतो.
अच्छा, अच्छा. म्हणजे तीही सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. खरं तर आसावरीताई, दागिने म्हटलं की महिलांचा जास्त आकर्षणाचा, हौसेचा विषय.
हो, हो.
पण अर्थात पुरुष मंडळी याच्याकडे इन्व्हेस्टमेंट म्हणून सुद्धा बघतात आणि सगळ्याच दृष्टीने समाजातल्या सगळ्या लोकांना सोनं चांदी, हिरे याचं एक आकर्षण आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सोन्यासारखी माणसं जेव्हा एकत्र येतात तेव्हा खूप छान गोष्टी काहीतरी घडतात आणि त्यातूनच आपला श्रावण महोत्सव घडलेला आहे. तर यावर्षी श्रावण महोत्सवचं हे 10वं वर्ष आहे.
बरोबर.
आपल्या सगळ्या स्पर्धकांना या निमित्ताने काय सांगाल?
कसं आहे की जसं तुम्ही बोललात ते खूप बरोबर आहे उत्तराताई. एकत्र येणं फार गरजेचं असतं. काय आहे हे तुम्ही छान पाककला बायका खूप हुशारच आहेत, त्या खूप सुंदरच बनवणार आहेत आणि प्रत्येकाची डिश ही त्या त्या दृष्टीने खूपच सुंदरच असणार आहे.
बरोबर.
पारितोषिक कोणालाही मिळालं तरी सुद्धा एक प्रत्येकाने ज्या प्रेमाने, ज्या आपुलकीने जे ते काही डिश बनवली असणार आहे, ही त्या त्या दृष्टीने खूप सुंदरच असणार आहे.
<laughs>
तर त्याचं महत्व, त्याचं कारण असं आहे की तुम्ही एकत्र आला आहात, तुम्ही प्रेमाने काहीतरी बनवून आणलं आहे आणि एकत्र येणं, एकमेकांशी बोलणं आजच्या घडीला फार महत्वाचं आहे. आज आपण फार छोट्या कुटुंबात राहत असतो, एकमेकांशी बोलणं होत नसतं, संवाद होत नसतो आणि त्यामुळे एकटेपणाचा प्रॉब्लेम सगळ्यांना फार असतो.
हो. खरंय.
लोक एकत्र येणं, एकत्र वेळ घालवणं हे फार महत्वाचं आहे. तर हे त्या एका मिटी ग्रुपतर्फे हे जे होतंय ते फार एक प्रकारचं एक सोशल वर्क आहे असं मी समजते आणि त्यांनी हे कायम वेगवेगळे असे उपक्रम कायम राबावेत आणि लोकांना एकत्र आणावं.
खरंय. अगदी खरंय. आणि खरं तर आसावरीताई यातनं आणखीन एक उद्योजकतेला सुद्धा एक पुष्टी अशी मिळते की अगदी पहिल्या पहिल्या श्रावण महोत्सवामध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांनी स्वतःचे व्यवसाय सुद्धा सुरू केलेत.
हो.
त्यामुळे एक चांगला प्लॅटफॉर्म अशाही दृष्टीने होतोय आणि याचा आम्हाला आनंद आहे. शिवाय या वर्षीच्या स्पर्धेत जसं मी म्हटलं की खूप बक्षिसं तर आहेतच, म्हणजे गिरनार तर्फे बक्षीस आहे, फॅमिली स्टोअर तर्फे आहे, कला मंदिर ठाणे यांच्याकडनं मानाची पैठणी पहिली विजेती जे आहे तिला, दुसरी तिसरीला सेमी पैठणी आहे. या व्यतिरिक्त दुबई आणि थायलंड मधले जे पेशवा रेस्टॉरंट आहे त्यांच्याकडनं पहिल्या 3 विजेत्यांना आपण दुबईची टूर बक्षीस देतोय यावर्षी.
अरे. <chuckles>
<laughs> त्यामुळे ते एक वेगळेपण आहे. या व्यतिरिक्त बेडेकर आहेत, सप्रेज आहेत, तन्वी हर्बल्स आहेत, या सगळ्यांकडनं किंवा टीझर आहे, या सगळ्यांकडनं खूप छान छान गिफ्ट सुद्धा या सगळ्यांना मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही म्हणालात तसं की फक्त बक्षिसासाठी नाही, पण सगळ्यांनी एकत्र येण्यासाठी या स्पर्धेत भाग घेतलाच पाहिजे. जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा आठवण करून देते, मिती ग्रुप आयोजित पितांबरी रुचियाना प्रस्तुत Shravan Mahotsav 2024 in association with RCF Dubai Thailand येथील Peshwa restaurant, banking partner Lokmanya multipurpose cooperative society limited, pride partner Teaser, co sponsor Bedekar, Saprez, Tanvi herbals आणि Jagannath Gangaram Pednekar jewellers. Digital partner local Bandhan, community partner Lokmat Sakhi Manch, channel partner Sony Marathi आणि गिफ्ट पार्टनर कला मंदिर ठाणे, गिरनार आणि फॅमिली स्टोअर दादर. आसावरीताई, खूप छान वाटलं की आपण सगळ्यांनी मिळून हा एक छान उपक्रम सगळ्यांसाठी करतोय. त्यामुळे असेच जोडलेले राहूया आणि छान काही करत राहूया.
Thank you.
धन्यवाद. Thank you. Thank you.